अरे तुकोबारायाने आम्हाला सांगितलंय, कुठेतरी गिरीकंदरामध्ये जाऊन माळ जपत बसू नको, माळ जपत जपत समाजामध्ये फिर. तुझी माळ आणि तुझा गंध बघितला की पांडुरंग दुसऱ्याला आठवला पाहिजे. आप तरे सो कौन भराई, एकटा तरला तर काय त्यात मोठेपण आहे. औरों के मुख नाम धराई, सगळ्यांसाठी आपण जातो. म्हणून आनंद झाला सगळ्यांना. आणि आनंद कसा साजरा केला? गुढिया तोरणे,
गुढिया तोरणे, गुढिया तोरणे, गुढिया तोरणे, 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 गुढिया तोरणे.
करती कथा गाती गाणे, करती कथा गाती गाणे,
करती कथा गाती गाणे, करती कथा गाती गाणे.
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी,
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
टाळी वाजवा. अजून एक शंका दूर करतो. चारशे वर्षापूर्वीचं हे प्रमाण आहे की आनंद झाला की काय करायचं? गुढ्या उभ्या करायच्या. आता व्हॉट्सअपवर कुठला तरी मॅसेज फिरतोय खुळ्या टाळक्यांचा, ते संभाजी महाराजांच्या ह्याच्याशी त्याचा संबंध जोडतात. त्यांना काय करायचं? हे आपली संस्कृती सगळी उद्ध्वस्त करायचं आहे. तुम्ही काय असलं करू नये अशी त्यांची इच्छा आहे आणि भ्रमित करतात.
When you not success in convert, जेव्हा तुम्ही एखाद्याला धर्म बदलू शकत नाही तेव्हा त्याला कन्फ्यूज करून सोडायचं. तो या ना धर्माचा राहत ना त्या धर्माचा राहत, मधलाच राहतो तो, भ्रमित करायचं. म्हणून गुढ्या रामाच्या वेळेला पण गुढ्या होत्या, कृष्णाच्या वेळेला पण गुढ्या होत्या, आणि आत्ता पण आपल्या गुढ्या आहेत. त्या गुढीचा त्याच्याशी काही संबंध नाही. तो उलटा तांब्या का? अरे ऊर्ध्वमूलम अधशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम. अरे आपला मूळ कुठं आहे? वर आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी आपला वर्षभर असा कळस असतो आणि गुढी दिवशी कसा असतो? असा असतो. त्या दिवशी भगवंताला सांगतो, देवा आज माझ्यावरती कृपेचा वर्षा होऊ दे, मी नंतर उद्यापासून असा कळस ठेवेन. मला कालच कालच एकाने मेसेज पाठवला, आज सकाळी पाठवलं. मी म्हटलं लिहायला वेळ नाही, याच्यावर लिहून पाठवतो मी. भ्रमित होऊ नका, संतांच्या मार्गे जायचं, आपल्या जीवनामध्ये आनंद.